नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोकणातील पारंपरिक वांग्यात भरलेला सुका जवळा रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी सात ते आठ काटेरी वांगी घेतलेली आहे. त्याचे ना देठ काढून घेतले आहेत आणि असे उभे चिरून घेतलेले आहेत. पण आपण ना व्यवस्थित असं बघून घ्यायचं आहे. कधी कधी वांगी ना किडलेली असतात आणि वांगी कापली ना की लगेच थंड पाण्यामध्ये टाकून ठेवायची आहेत, नाहीतर काळी पडतात. आणि इथे ना एक वाटी मी जवळा घेतलेला आहे. हा जवळा आहे ना मी व्यवस्थित असा साफ करून अर्धा तास ना थंड पाण्यामध्ये भिजत टाकला होता आणि आता हा गाळून मी घेतलेला आहे. आणि चार चमचे तेल, दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा हळद, चवीपुरतं मीठ, पाच ते सहा कोकम. आता एका ताटामध्ये आहे ना मी जवळा काढून घेतलेला आहे. आता आपण त्यात ना दोन चमचे मालवणी मसाला टाकूया, हळद, कोकम, चवीपुरतं मीठ आणि हे आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ना जवळा वांग्यात भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आहे ना असं दाबून दाबून भरायचं आहे. दोन्ही बाजूने ना असं छान असं दाबून भरायचं आहे. दाबून झालं ना की असं थोडंसं वांग दाबायचं आहे, म्हणजे आपलं ना वांग व्यवस्थित असं भरलं जातं. अशा पद्धतीने आहे ना आपण सर्व वांगी भरून घेऊया.
आता सर्व वांग्यांमध्ये जवळा भरून झालेला आहे. आता एका पातेल्यात ना आता आपण वांगी ठेवून घेऊया. अशा पद्धतीने आहे ना उभी वांगी ठेवून घ्यायची आहे. आता आपण याच्यावर ना चार चमचे तेल टाकून घेऊया. आणि यात ना आपण वांगी आपली वाफेवर शिजतील ना एवढंच थोडं पाणी टाकायचं आहे. आता गॅसवर ना आपण ही वांगी भरलेली कढई ठेवलेली आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि झाकण लावून ना वीस मिनिटं आपण वाफवून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. अजून आपली ना वांगी थोडी शिजायची आहे. आता परत झाकण ठेवून आपण ना दहा मिनिटं परत वाफवून घेऊया. आता वीस मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. हे बघा, पाणी सर्व पूर्णपणे आटलेलं आहे. आता यावर आपण आहे ना थोडंसं असं तेल टाकून घेऊया. आता आपण ना परत एक मिनिट थोडंसं वाफवून घेऊया. आता आपलं एक मिनिट झालेलं आहे. हे बघा, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपली वांगी तयार आहेत. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. बनवायला सोपी व खायला टेस्टी अशी वांग्यात भरलेला जवळा रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.